सांगण्याचं काम हे माध्यमांच्या माध्यमातून होत असतं. म्हणून प्रमुख विरोधक म्हणून लोकशाहीमध्ये माध्यमांना गृहीत धरल्या जातं की जिथं जरी कुणी पदाधिकारी विरोधक नसले तरी माध्यम ही त्यांची भूमिका चांगल्या पद्धतीने पार पाडतात. धारूर शहरातल्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवकांना शुभेच्छा देत असताना एका पत्रकार बांधवांनी बातमी लावली होती, मी वाचली ती की हे तुम्हाला शुभेच्छा आहेत, परंतु लवकर कामाला सुरू करा, नाहीतर हेच जन्म तुमच्या विरोधामध्ये सुद्धा जाऊ शकते, अशी काहीतरी बातमी होती. परंतु दादांच्या नेतृत्वाखाली सगळ्या जणांना घेऊन चालायची भूमिका दादांची असल्यामुळं ती संधी येणार नाही. दादा चांगलं काम करून दाखवतील, त्यांच्याबरोबर तुम्ही सर्व काम चांगलं करून दाखवतात. पत्रकार बांधवांना पुन्हा एकदा शुभेच्छा मी अशासाठी देईल, धन्यवाद यासाठी मानतो, कारण जरी हे मीडियाचं युग असलं, जरी सोशल मीडियाचं युग असलं, तरी प्रिंट मीडियाला कधी मरण नाही. छापून आलेल्या बातमीशिवाय त्याचं महत्व जास्त वाटत नाही. म्हणून छापून आलेल्या बातमीचं वृत्तपत्राचं आपण काम करतात. बरेच चॅनलचे पण प्रतिनिधी या ठिकाणी आहेत, स्वतः संपादक आहेत, तुम्हाला खूप खूप धन्यवाद आहेत. कारण माणूस घडतो, पदाधिकारी, अधिकारी आणि पत्रकार हे लोकशाहीमध्ये खूप महत्वाचे आहेत. माझं 1990ला पेपरमध्ये पहिलं नाव आलं लोकमतमध्ये मामा स्वर्गीय डॉक्टर लोहिया बाबूजी यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्याच्या विरोधामध्ये एक बैलगाडी मोर्चा काढला होता केजला. आणि बैलगाडी मोर्चा काढलेला असताना मी त्या मोर्चामध्ये भाषण केलं होतं आणि शेतकऱ्याची बाजू मांडली होती. 1990ला जे छोटं नाव आलं माझं, ईश्वर मुंडे यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं, तर ते मी आणखी पण जपून ठेवलेलं आहे. म्हणजे 35 वर्ष झालं की त्यावेळेसपासून जे गोष्टी जाणवतात, एखादं नेतृत्व उभा करायचं असेल तरी माध्यमांची आवश्यकता असते, माध्यम ते करू शकतात. आणि एखाद्या नेतृत्वाला अडचणीत आणायचं असलं तरी माध्यम करू शकतात. चांगल्या व्यक्तीला अडचणी येत नाही. परंतु पत्रकार मित्रांना मला एक विनंती करायची आहे की तुम्ही काम चांगलं करतात, तुम्हाला शुभेच्छाच आहेत, परंतु पदाधिकाऱ्यांना एक संधी देत जा, पहिल्याच बॉलमध्ये आउट करीत जाऊ नका. म्हणजे जर काय कोणाची चूक झाली तर एकदा वैयक्तिक मेसेज फोन करून ह्या गोष्टी आता अशा घडायला असं सांगा जावं, ही हात जोडून विनंती करतो. नाहीतर डायरेक्ट छापून आले की मग आमची विकेट उडत असते. तर असं काही तुम्ही करू नये. आणि वैयक्तिक हे खूप मोठं शस्त्र आहे. वैयक्तिक वैयक्तिक कुणासाठी वापरू नये, सार्वजनिक जीवनासाठी आणि या समाजाच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी आपली पत्रकारिता भरभराटीला येवो. आणि आपल्याही वैयक्तिक जीवनामध्ये हा थोडा वरच्या लेवलचा प्रश्न आहे, परंतु जसं शिक्षकांचा आमदार असतो, तसं वेगवेगळ्या क्षेत्रात आमदार असतात, तसं पत्रकारांना सुद्धा विधानसभेमध्ये सुद्धा एक प्रतिनिधी पाठवण्यासाठी एक आमदार आपला प्रतिनिधी म्हणून महाराष्ट्र शासनानं निवडला पाहिजे, असाही सूर सध्या येत आहे. आणि सर्व मान्यवर आमदार मंडळी त्याचा पाठपुरावा करून तेही आपल्याला गोष्ट उपलब्ध करून देतील. पुन्हा एकदा या प्रसंगी आम्हाला बोलून सन्मान केला त्याबद्दल आपले हार्दिक आभार मानतो आणि सर्व पत्रकार बांधवांना, ज्ञात अज्ञात सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद हरीश मुंडे सर.